नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि हा नाही दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे, गौरीच्या गौरीपूजन असतं ना त्या दिवसचा. आणि सुरुवात ही आहे ना, आपण घरामध्ये जो हे केलं जातो ना, चहा नाश्ता जो असतो ना तो आमच्याकडे सगळीकडे आहे ना इथं दाखवला जातो. गौरी गणपतीला पण इथं रोज इथं चहा असेल किंवा नाश्ता असेल आपण जे के केलेलं आहे ना ते इथं दाखवला जातो. आणि आपला नाश्ता करून झालेला आहे आणि दाखवून पण झालेला आहे इथं नैवेद्य नाश्त्याचा. आणि इथं चहा झालेला आहे, तर चहा पण इथं ठेवून ठेवलेला आहे, म्हणजे दाखवून झालेला आहे आपला. आणि इथं बरेच बारीक सारीक गोष्टी करायच्या असतात, पुरणपोळी हे ते, तर पुरणपोळीचा स्वयंपाक आपला चालू आहे. आणि इथं साडेतीन वाजता आहे ना पुरणपोळीचा नैवेद्य आपण दाखवायला घेतलेला आहे गौरीला. आणि इथं केळीचं पान आहे ना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि केळीच्या पानावर आपण नैवेद्य दाखवलं, जे की डायरेक्ट आपण केळीच्या पानावर पण ठेवलं तरी चालतं, पण इथं ताटं आहेत ना, ताट केळीच्या पानावर आपण ठेवून घेतलेले. आणि गणपतीला आहे ना, गणपतीला पण आपण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आणि हा गणपती ना दहा दिवसासाठी जो बसवलेला आहे ना ते वेगळीकडे बसवलेला आहे. आणि गौरायांसोबत जो असतो ना तो दोन्ही गौरायांच्यामध्ये जो बसवलेला आहे तो गौरीसोबतच असतो, तो तो वेगळीकडे आहे. आणि इकडं सगळीकडे असंच बसवलं जातं. जो आपला दहा दिवसाचा गणपती ना ते गौरायांच्या इथं नाही बसवला जात, हे साईडला बसवला जातो. आणि इथं पुरणपोळीचा नैवेद्य आहे ना, म्हणजे कुठलाही नैवेद्य असो ह्याच्यामध्ये तुळशीचं पान आपण टाकायचं असतं. तर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवल्यानंतर आहे ना आपण हे बघा अशा पद्धतीने आपल्या गौऱ्या छान अशा सजवलेल्या आहेत असूनबाईंनी. आणि इथं आहे ना रांगोळी ही फुलांची काढलेली अशी, कारण अशी रांगोळी जर काही झाली ना ते पायाखाली आलं ना सगळीकडे हे होऊन जातं, त्यामुळे फुलांची रांगोळी अशा पद्धतीने काढून घेतलेली सुनबाईंनी.
लावायचं नाही.
आणि आरती करून घेतली संध्याकाळच्या वेळेस, एक चारच्या टायमिंगला नैवेद्य हे दाखवून झाला पुरणपोळीचा आपला. आणि आरती करून झाल्यानंतर जे कान उघडणी करतात ना ते काटवट आणि जे चाटू असतो ना पापडाचा आपण त्या चाटूनी काटवटीत वाजवायचं असतं, मग ते कान उघडणी करतात, त्या गाणे पण म्हणतात. पण ते काही केलं नाही, कारण आमच्या सासूबाई होत्या त्यावेळेस त्यांना गाणे येत होते, ते गाणे हे म्हणत होत्या.
आणि गौरी विसर्जन दिवशी ना इथंही ना शेवयाचा असेल किंवा सा तांदळाचा भात असतो ना, तो भात, साखर किंवा लाडू असा नैवेद्य दाखवला जातो. आणि जो आपण गौरीला नैवेद्य दाखवतो ना, तेच इथं बायकांना पण सगळ्यांना भात हे खायचा असतो गौरीसोबत आपल्या.
हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, सुभाष पाटलांचं नाव घेऊन कुंकू लावते लाल.
पेरू देते चिरून, उमेश पाटलांचं जीवावर कुंकू लेते कोरून.
घेस नाही तो.
गुलाबाच्या झाडाला उमलली कळी, अमरसिंहांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
तिच्या मंगळसूत्रेला सोनं लागतं सवयी, रामराव पाटील होते जवान, मन वडगावकरांनी करून घेतले जावाई.
<laughs>
म्हातारी येत नाही किंवा येतात पण मग येडी येतात अशा माणसात
माणसं काय बाहेरचे होते, सुनाच येतं तुमच्या सगळ्या.
गुलाल भांगात लावंगा मुठीत जायफळ वटीत, शिवाजी पाटील बसले दाटीत, मग जाऊ पान सुपारी वाटीत.
आता आत्याच राहिल्यात, काकीच राहिल्यात फक्त.
लाव बरं तिकून एक.
आणि अशा पद्धतीने आपला हळदी कुंकाचा कार्यक्रम संपलेला आहे. आणि आपल्या घरचा संपल्यानंतर आता जिथं आपल्याला बोलवलेलं आहे ना वस्तीवर आमच्या सगळीकडं सगळीकडं जाऊन यायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.